त्याची लागवड बघा. शेवटी झाडं लावलीत, आणखी झाडं आणलीत, ती लावायची आहेत. चांगलेच काटे लागलेत. भाऊ जास्त हे नको, मध्ये स्पेस जास्त ठेवू नका, जवळजवळच लावा. काटे पण लागायला पाहिजे ना तुमच्या चालताना. अननसाची लागवड. इथे एक जिरला असता भाऊ, इथं भाऊ, हे बघा इथे एक जिरला असता एक. मंडळी, मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आम्ही आता शेतावर आज पायनॅपलची लागवड करत आहोत. म्हणजे पायनॅपल काढून दुसऱ्या जागेवर आम्ही लागवड करतो. चला तुम्हाला दाखवते आम्ही कशी लागवड करतो. अननसाची कशी लागवड केली आम्ही. हे बघा, जुनी झाडं होती ती इथे लावून घेतलीत. इथे गेल्या वर्षी मी झेंडूची लागवड केली होती. इथे पिवळा कलरचा झेंडू होता. बघा, हे बघा किती झालेत झाड, मस्त छान अशी लागवड केली आम्ही. एक अननस पण लागलाय अननसावर. हे बघा, चांगलेच काटे लागतात. हे बघा, हा अननस लागला ह्याच्यावर. अशी छान अशी लागवड झालेली आहे आमची. मी, भाऊ आणि एक माणूस घेतला आम्ही आणि ही लागवड करून घेतली. हे बघा, आणि बाजूला जो गवत आहे त्याच्यावर औषध मारून घेतलं. खूप गवत झालेलं होतं, तेवढे का गवत काढायला माणसं घ्यायचं बोलल्यानंतर खूप खर्च होतो. माणसांची मजुरी पण भरपूर झालेली आहे, वाढलेली आहे, त्याच्यामुळे खर्च पण जास्त होतो. म्हणून आम्ही औषध मारून घेतलं आहे. आणि हे बघा, आता झाडांना भर घालायला घेतलेली आहे इकडे. ते अननस लावून झालेत तर झाडांना भर. ही काकडी आहे, कुठे कुठे भोपळ्याची लागवड केली. काकडी, त्याला काकडी लागली. मला दाखवते, काकडी आहे आलेली ती. कुठे गेली माझी काकडी? काकडी क काकडी, मान तुझी वाकडी. श्रावणी काकडी सुरू झाले ते बघा.
आता मस्त काकड्या सुरुवात होतील लागायला, भरपूर काकड्या मिळतील खायला. बघा, गवतावर औषध मारून घेतलंय जेणेकरून गवत मारायला पाहिजे म्हणून, कारण एवढा गवत काढायला घ्यायचा म्हणजे माणसं भरपूर लागतील म्हणून. हा आमचा खोपाट, आम्ही इथे जेवण करतो खोपटामध्ये. ह्या बघा, गवतावर औषध मारून घेतलं. आता ऊन पडलाय मस्त कडकडीत. ही भेंडी, भेंडी लागवड केलेली थोडीशी, मला एकटीला मिळाली तरी बास खायला. हा भात इथला आमचा शेतावरचा माळावर टाकलेला भात. आणि पुढे तिकडे हळदीची लागवड आहे. त्याच्यातला गवत झालेला आहे तो काढला पाहिजे, त्यासाठी बायका घेतल्यात मी शेतात, बेनतात त्या. हे बघा, ते पुन्हा रताळी लावलीत. बघा, हे रताळ्याची लागवड, ही हळदीची लागवड. हळदीला भर घ्यायला पाहिजे. आता एकदाची भर घेऊन मग त्याला खत लावणार थोडंसं. हळदीची पानं घेऊन गेले पाहिजे पातोळ्या करायला. बघा हळद कशी मस्त झाली. ती बाकीची लहान आहे, त्याला चांगलं भर घेऊन ती पण होईल मग.
काढलाय काही गहू दादा.
हां हम्म
आता पाणी बिणी पिऊ दे ना आणि काढायला कुठं लावशी म्हणजे आपला औषध आहे बघा, औषधाजवळ नक्की तो पट्टा इकडं नको.
हां
आता इथं औषध मारायला ना लगेच नको त्याच्या हाता बितावर गवत काढायला.
काय सांगायचं त्यांना आता?
कलमाच्या बुंदांचा हम्म कलमांच्या बुंदांचा
काल म्हणतात ना गवत काढायला बायका आहेत शेतात. भात मस्त झालाय, खार हिरवा, बॉटल ग्रीन कलर मस्त झालं ना हो. भाऊ तिथेशी थोडंसं मला हे वाटतंय, तिथे
काय हां हो देतो, काय नाही होणार पाण्याचा भरायचं
कुठून जायला मस्त असं व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये गवत होतं ते बायकांनी काढून घेतलंय. किती घट्ट लागवड केलेली, पण बघा खेकडींनी खाल्लंय आणि सगळं काही काही ठिकाणचा खेकडींनी खाऊन तोडणी केले, त्याच्यामुळे तो मेलाय तिथला. पण छान झालंय. तर ह्याला वरती हे बांध आहे, त्याला औषध मारायचं आहे.
आहे. औषध पण मारायला औषध चालू आहे सगळ्यांना आहे बघा. आमच्या मॅडम त्या पण बेनतात, बघितल्यात बघा. या मालावरची सगळी लावणी लागवड.
ये बाई ये.
हम्म. हे बघा सीताफळ पण लावलेलं आहे त्याच्यामध्येच. इकडे भात न भाताच्या साईडला हे बघा, हे बघा.
बोलावा तरी तुम्हाला डोशी बोलवी.
तुला डोशी बोल ह काय बोल.
कंपनी ना बोल.
हम्म, हाक मार त्या डोशीला. काय बोल बघ.
हे का एवढं खाली गेलाय तो.
बघ असल मोठा असेल तर.
का
हम्म, हाय बघ. हम्म. काय डोशी बोल ह?
कंपनी कडनं आता पैसा खपतील.
हा बघा. तिकडची पण केळ बघितली पाहिजे भाऊ. तिकडं पण मोठे झाले असेल. केळीवाला आलाय बघा. लगेच वेगवेगळे पण करा भाऊ.
ह्या केल्याचा ताराचा म्हणजे हा ताराचा जास्त हो पॅक काम ना ह्या.
हम्म, ते दुसऱ्या केळ्यांना लागतच लागतं. हा.
हम्म.